महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 143 डोंबिवली विधानसभेचे अधिकृत उमेदवार दीपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन आज माजी महापौर पुंडलिक बाळू म्हात्रे आणि उपजिल्हाप्रमुख तात्यासाहेब माने, सौ मृणालताई यज्ञेश्वर, जिल्हा संपर्क संघटिका वैशालीताई राणे दरेकर, राजू शिंदे, प्रकाश जी वाणी, सौ कल्पनाताई किरतकर, प्रकाशभाऊ शामराव तेलगोटे, अभिजित सावंत, मंगलाताई सुळे, शहर संघटिका व महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
माजी महापौर माननीय पुंडलिकजी म्हात्रे साहेब, आमचे संपर्क प्रमुख माने साहेब, तात्यासाहेब माने, सरकटे साहेब, आमचे सर्व शहर प्रमुख, आमचे उपशहर प्रमुख, सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज आमच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि डोंबिवली शहरामध्ये जे परिवर्तन घडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आपलं सर्व कार्य करून आज डोंबिवली शहरामध्ये जे 15 वर्षामध्ये ज्या परिस्थितीला डोंबिवलीकरांना तोंड द्यावं लागलं आहे, ती परिस्थिती दूर करण्यासाठी आज डोंबिवलीचे सर्व पदाधिकारी सज्ज झालेत आणि चांगल्या प्रमाणात डोंबिवलीमध्ये काम सुरू आहे. लोकांची सेवा करण्याचा आमचा विचार हा पुढच्या काळामधला आमच्या सर्वांचा विचार लोकांची सेवा करण्याचा आहे आणि लोक सेवा करण्याची संधी देतील असे अपेक्षा आम्हाला सर्वांना आहे.
काय लोक व्हिडिओ क्लिप्स व्हायरल करताय, आरोप करताय सोशल मीडियावर, काय?
नाही, आरोप तर आरोप प्रत्यारोप इलेक्शनमध्ये होत असतात, पण या आरोप प्रत्यारोपाला उत्तर देण्यापेक्षा आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. डोर टू डोर प्रचार आमचा सुरू आहे. लोकांना डोंबिवलीमध्ये परिवर्तन हवं आहे आणि ते परिवर्तन घडेल येत्या 23 तारखेला अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे.